सगळ्या गोष्टीला अडचण होते असं. आणि उद्या परत तीन चार वाजता सुनावणी आहे याच मुद्द्यावर.
बर, मी मला नाही माहित. मी आता ते पोरांना सांगायसाठी पाणी पिऊन उठलोय. हे बघा, तुम्ही तरी किमान दहा बारा जण असे तुम्ही आपला शिकन सेकंद बघितलेला. मला म्हणजे चार रात्री चार दिवस उपोषणात मी किती हाला केली. तुम्हीच लोक आहेत की पत्रकारितेच्या पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हातालातून उठवणारे लोक आहेत. तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो की शांत राहा, न्यायदेवता न्याय करल. ते सुद्धा पोरं रस्त्यावरचे ग्राउंडवर जाऊन झोपतील, ग्राउंडवर राहतील, शांततेत सगळं करतील. आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यांनाही सांगतो तुम्ही पण पालन करा.
प्रशासन आणि सरकार पातळीवरून काही संवाद होतोय का? तुमच्याशी काही भेटण्यासाठी कोणी येतंय का? आणि या तिकडच्या बैठका सुरू आहेत.
बैठका सतत चालू आहेत सरकारकडनं, तुमच्याशी काही संवाद करतोय का? काय चालू आहे ते तुम्हाला सांगतायत का सरकारकडून?
मी फक्त तुमच्याकडून ऐकतो, बैठका रात्रंदिवस सुरू आहेत म्हणून. बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही, दिसत नाही. कशाच्या बैठका सरकारच्या चालू आहेत ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्याकडे काही निरोप नाही. त्यांच्या त्यांच्याच बैठका सुरू असतात. लगन घाई चालू असेल त्यांची तिकडे दुसरी.
मुख्यमंत्री असं म्हणाले की चर्चा करण्यासाठी कोणीतरी असायला हवं, त्यांचं कोणी असेल तर चर्चेसाठी यायला हवं.
मी आहे ना इथं,
पण तुम्ही तसं सरकारला आवाहन करता,
मा काय गोतलं खेटर
सरकार म्हणताय की कोणीतरी चर्चेला यायला हवं, बोलायला हवं, सांगायला हवं असं म्हणतात.
आणि तुमचे काय पाय मोडले का? अशी कोणती पद्धत आहे? आम्ही चर्चेला यावं आमकं करावं, चर्चे फिरच्याला नाही पाठवत आम्ही पुन्हा, तिकडेच गेलं फुटत आहे ते. तुम्हाला यायला काय झालं चर्चेला? तुम्ही चर्चेला या ना. बाकीचे मंत्री, बाकीचे चर्चा करणारे पाचशे पाचशे किलोमीटरवर येते, तुम्हाला इथं शंभर दीडशे मीटरवर येत येत नाही का? बहाणेबाजी नका करू. तुमच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं पुढं पुढं काय होतंय तुम्ही बघा. मला शांतता ही किती कठीण असू शकते. शांततेत लोकांचे घेतलेले बळी याची किती परिसीमा अवघड असते हे देवेंद्र फडणवीसला कळत. न्यायदेवता काय सांगते आणि देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या अक्कलनाच्या आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. त्याच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं आणि वागणुकीमुळे मराठ्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची, या वागणुकीमुळं ही शांतता एवढी विकोपाला जाऊ शकते की कधी वीस पंचवीस पिढ्यांना सुद्धा विचार केला नसेल, इतकी परिस्थिती तो आणू शकतो. बस झाला आता, बस.
मुंबई बाहेरून येणारे जे आंदोलक आहेत त्यांना आता तिथे थांबवा असं कोर्टाने म्हटलंय.
त्याला तर कोली तुम्ही ते येवल्यावाल्याला कवा कोली तुम्ही. मराठा आणि कुणबी एक हे हे फायनल आहे आणि आम्ही त्याच्यावर राहणार. त्याला मी महत्व त्याला मी महत्व देत नाही. बस झालं आता, मला तोंड अंग गळून गेलं. काय
मुंबईतले जे वेगळे भाग आहेत, म्हणजे आझाद मैदाना व्यतिरिक्त फ्लोरा फाउंटन आहे.
मग आता सांगितलं ना, अरे हिंदीचा दादा मला पचकाय तुला काय सांगा, मायामुळं तो हे हिंदी बिघडायची. आता मराठीत सांगितलं तेच आपलं तिकडं वारगडून घ्यावा आणि काय. धन्यवाद.